शेतकरी क्रांतिकारी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नंदकुमार पाटील यांना नेवासा शहरामध्ये प्रभागातून उत्स्फूर्त प्रतिसाद. नेवासा नगरपंचायत 2025च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे अधिकृत उमेदवार नंदकुमार पाटील हे प्रभागामध्ये फिरताना उत्कृष्ट प्रतिसाद पाहावयास मिळाला. यावेळी त्यांच्याशी बातचीत केली असता ते बोलताना म्हणाले की, आमचे नेते शंकररावजी गडाख साहेब यांनी काल प्रचाराचा शुभारंभ नेवासा शहरामध्ये केला. यावेळी नंदकुमार पाटील बोलताना म्हणाले की, शंकरराव गडाख यांनी सांगितले की नेवासामध्ये शांतता, स्थैर्य कसे टिकून ठेवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच नेवासा शहरामध्ये पाणी, स्वच्छता तसेच नेवासामधील शॉपिंग कॉम्प्लेक्स लवकरात लवकर कसे चालू होतील, त्याचबरोबर तसेच रस्त्याच्या कडेला ज्या सरकारच्या जागा आहेत तिथे सुद्धा शॉपिंग कॉम्प्लेक्स लवकरात लवकर कसे उभारता येईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. तसेच नेवासामधील आराध्य दैवत श्री क्षेत्र ज्ञानेश्वर मंदिर तसेच श्री क्षेत्र मोहिनीराज महाराज मंदिर या दोन्ही धार्मिक स्थळाला पर्यटन कसे वाढेल व त्यामधून नेवासाची बाजारपेठ कशी फुलेल यासाठी प्रामुख्याने आम्ही प्रयत्न करणार असल्याचे नगराध्यक्षपदाचे क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे व आम आदमी मित्र पक्षाचे उमेदवार नंदकुमार पाटील यांनी बोलताना सांगितले.
क्रांतिकारी पक्षाकडून काल प्रचाराचा शुभारंभ आमदार शंकरराव गडाख यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला. आज आपण प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सामील आहात. काय सांगाल, काय आवाहन कराल जनतेला?
नेवासा नगरपंचायत 2025च्या निवडणुकीसाठी काल राज्याचे माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ केला. त्यांनी काल सांगितलेलंच आहे की नेवाशात शांतता, स्थैर्य आणि नेवाशाच्या ज्या मूलभूत गरजा आहे त्यामध्ये पाणी असेल, स्वच्छता असेल, तसेच नेवाशात जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत ते लवकरात लवकर कसे चालू होतील आणि त्याचबरोबर ज्या रस्त्याच्या कडेला सरकारच्या जागा आहे तिथे सुद्धा शॉपिंग कॉम्प्लेक्स कसे लवकरात लवकर उभे होतील यासाठी प्राधान्याने प्रयत्न केला जाईल. तसेच नेवाशात श्री क्षेत्र ज्ञानेश्वर महाराज मंदिर आणि श्री क्षेत्र मोहिनीराज महाराज मंदिर ह्या दोन्ही धार्मिक स्थळाला पर्यटन कसे वाढेल आणि त्याच्यामधनं नेवाशाची बाजारपेठ कशी फुलेल ह्याच्यासाठी प्रामुख्याने प्रयत्न करणार आहोत.
आपण नगराध्यक्षपद यामागेही भूषवलं आहे. त्या पदाचा कसा या निवडणुकीमध्ये फायदा होईल, काय वाटतं तुम्हाला?
निश्चितच लोकांच्या ज्या अडीअडचणी तसेच पाणी, स्वच्छता हे प्रश्न चांगल्या पद्धतीने हाताळल्यामुळे त्याचा निश्चितच आम्हाला ह्या निवडणुकीमध्ये फायदा होईल.
क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे वार्ड नंबर 4चे उमेदवार जितेंद्र कुरे आपल्या सोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण आज बातचीत करणार आहोत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नंदकुमार पाटील यांच्या समेत ते वार्ड नंबर 4 या वार्डमधून या निवडणूक लढत आहे क्रांतिकारी पक्षाकडून. काय वाटतं आपल्याला, आज आपण या वार्ड नंबर 4 मध्ये आज प्रभात फेरी काढली होती, कसा प्रतिसाद आपल्याला नागरिकांकडून मिळत आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून प्रभाग क्रमांक 4 मधून बॅट या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. यापूर्वी मी पहिल्या 8 वर्षामध्ये भरपूर कामे, 3 कोटी 32 लाखाची कामे प्रभात केली, त्यामुळे नागरिकांचा मला पूर्णपणे सहाय्य आहे.
कसं या निवडणुकीकडे बघता, काय काय प्रश्न आपल्या वार्डमध्ये प्रलंबित आहेत आणि ते कसे सोडवण्यासाठी आपण या पुढील काळामध्ये आपल्या पदाच्या माध्यमातून करणार आहात?
माझ्या प्रभागामध्ये संभाजीनगरमधील लोकांना हक्काचे रहिवासी उतारे देणे आणि ड्रेनेज आणि मागच्या टर्ममध्ये तो राहिले ते 30% रस्ते जे राहिलेले ते पूर्ण करणे हे महत्वाचे प्रश्न आहेत.
अनेक पाण्याचेही प्रश्न या ठिकाणी आहेत, तसेच रोडचे प्रश्न असतील, सर्व महिलांचेही प्रश्न या ठिकाणी आहेत. त्यासाठी आपण कसा पाठपुरावा करणार आहात आपल्या माध्यमातून, काय सांगा?
आता आपली नवीन पाणी योजना मंजूर झालेली आहे, त्यामुळे पाण्याचा प्रश्न साधारणतः 1 ते 1.5 वर्षामध्ये ते पूर्णपणे संपणार आहे. आणि रस्त्यांचे प्रश्न जे आहेत समजा, तर त्याचे मागील काळात पूर्ण बरेचशी कामं झालेली आहेत. जे थोडेफार एक 4-5 रस्ते आहेत ते या टर्ममध्ये पूर्ण होतील.
आपण निवडणूक लढत आहात, आपण नागरिकांना व मतदारांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन करतो की एक प्रामाणिक आणि तुम्हाला हक्काच्या माणसाला निवडून द्या आणि सहज उपलब्ध असणारा माणूस आहे मी, त्यामुळे मला प्रचंड मताने विजयी करा.
काय सांगाल, आपण आज या प्रभागामध्ये फिरलात, आपण क्रांतिकारी पक्षाकडून या ठिकाणी या प्रभागातले काय काय प्रश्न आपण जाणून घेतलेत आणि या निवडणुकीला काय विजन घेऊन आपण सामोरे जात?
या प्रभागामध्ये आम्ही फिरल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की पाण्याचा प्रश्न, ड्रेनेजचा प्रश्न आणि रहिवाशांचे दाखल्यांचा प्रश्न एक गांभीर्याने इथे आहे. त्याचप्रमाणे आणि या फाट्यावरती स्मशानभूमी एक नाहीये, त्यामुळे आम्ही एक व्हिजन घेतलेलं आहे की नेवाशासाठी आम्ही स्मशानभूमी एक तयार करू, फाट्या स्वतंत्र स्मशानभूमी तयार करू फाट्यासाठी. त्याचप्रमाणे ड्रेनेजचे काम जितूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे सगळे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्यांना मार्गी लावू आणि इथून मागे आमच्या नंदूदादांना जसे तुम्ही सर्वांनी साथ दिली तशी साथ द्या आणि विकासाचा हात आम्ही पुढे करणार आहोत आणि ही विकासाची गंगा नेवाशामध्ये वाहणार आहे. आपल्या उमऱ्याजवळ आहे, आम्ही प्रथमपासूनच काम करत आलो आहोत, पण आता इथून पुढे आम्हाला संधी द्या आणि नंदूदादांना 5 क्रमांकावरती मतदान करून, बॅट या चिन्हावर मतदान करून भरघोस मताने निवडून द्या. तुमचे असेच प्रेम आमच्यावरती राहू द्या.
चे पत्नी या नात्याने काय आपल्याला या ठिकाणी वाटलं, काय काय समस्या या नागरिकांच्या आहेत? तसेच नंदकुमार पाटील यांनी मागच्या 10 ते 15 वर्षापासून या समाजसेवेमध्ये, या अध्यक्षपदामध्ये काम केलेलं आहे. तर काय काय आणखी प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते कसे मार्ग लावणार आहेत, काय सांगा?
ते नंदकुमार पाटील आतापर्यंत कामे करतच आलेले आहेत आणि राहिलेले कामे ते पूर्ण करणार आहेत. राहिलेला थोडासा पाणी प्रश्न, परत थोडे गटारीचे वगैरे राहिलेले प्रलंबित ते पूर्ण करून घेऊ आणि बाकीच्या पण काही समस्या असतील ते पूर्ण करून घेऊ आपण.
माननीय आमदार शंकरराव गडाख यांनी आता क्रांतिकारी पक्षाकडून झेंडा हाती घेतलेला आहे आणि त्या पक्षाकडून आपण उमेदवारी लढत आहात. काय वाटतंय तुम्हाला क्रांतिकारी पक्षाकडून उमेदवारी लढत आहात?
आम्हाला क्रांतिकारी पक्ष करून खूप म्हणजे अभिमान आहे की शंकर साहेबांच्याकडून आम्ही याला उमेदवारी हे करून म्हणजे भरपूर आशीर्वाद आहेत त्यांचे आमच्यावर. क्रांतिकारी पक्षाकडून उभे आहोत. आम्हाला बहुमताने विजय करा. आमची निशाणी बॅट आहे.